श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वैशाख पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी म्हणतात. ही तिथी प्रथम पूजनीय देव गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी गणपतीची विधिवत पूजा केली जाते आणि या तिथीला व्रतासह विधिवत गणेश पूजन करणाऱ्या भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख विघ्नहर्ता दूर करतात. महिला या दिवशी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी निर्जला व्रत करत असतात. आता बघा, सूर्योदयापासून चालू होणारे हे व्रत रात्री चंद्राला अर्घ दिल्यानंतर पूर्ण होतं. तर वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थी व्रत हे कधी आहे? तर उद्या आपल्याला सर्वांना वैशाख संकष्टी चतुर्थीचं म्हणजेच एकदंत संकष्टी चतुर्थीचं व्रत सर्वांना साजरं करायचं आहे. तर 26 मे रोजी दुपारी 4:36 मिनिटांपासून हे व्रत सुरू होणार आहे. तर ते 27 मे रोजी दुपारी 3:23 समाप्त होईल. संकष्टी चतुर्थीचे व्रत हे रविवारी 26 मे रोजी आपल्याला सर्वांना पाळायचं आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान वगैरे करून स्वच्छ कपडे घालायचे आहेत. त्यानंतर श्री गणेशाचे ध्यान करत व्रताचा संकल्प करायचा आहे. देवघरात साफसफाई करून गंगाजलाने पूजेची जागा पवित्र करायची आहे. त्यानंतर चौरंगावर हिरवे कापड अंथरून श्री गणेशाची मूर्ती किंवा चित्र स्थापित करायचं आहे. प्रथम गणपतीला फुलांद्वारे पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर पूजा साहित्य अर्पण करायचं आहे. 11 किंवा 21 दुर्वा तसेच नैवेद्यात मोदक अर्पण करायचा आहे. शेवटी गणपतीची आरती करून प्रसाद तुम्हाला वाटायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला गणपतीचं पूजन या दिवशी एकदंत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचं आहे. आता आपल्याला आपल्या घरामध्ये एक उपाय करायचा आहे. प्रत्येकाला वाटतं की गणपती बाप्पांची कृपा माझ्यावरती व्हावी. असं कोणतं घर आहे त्या घरामध्ये गणपती बाप्पांची सेवा केली जात नाही किंवा त्यांची पूजा केली जात नाही. सर्वांचंच लाडकं दैवत जे कोणतं असेल तर ते आहे गणपती बाप्पा. आणि आपल्याला गणपती बाप्पांच्या या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरातील जे दोष आहेत, ज्या अडचणी आहेत, जे संकट आहे तर ते दूर करण्यासाठी हा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय जमलं तर तुम्ही सकाळी करू शकता, जमलं तर तुम्ही संध्याकाळीही करू शकता. तुम्हाला ज्या वेळेस वेळ असेल त्या वेळेमध्ये तुम्ही करा.
तर तुमची सर्व रोजची देवपूजा झाली की त्यानंतर देवघरासमोर एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे, गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक पान आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. पान कोणतं? तर जास्वंदाचं जे फूल आहे, सर्वांनाच माहीत आहे की जास्वंदाचं जे फूल आहे तर ते गणपती बाप्पांचं सर्वात प्रिय फूल आहे. तर याच जास्वंदीच्या झाडाचं एक पान आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. जास्वंदीच्या झाडाचं एक पान घरामध्ये तोडून आणलं की त्यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर त्या पानावरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. तुम्ही हळदीच्या किंवा कुंकवाच्या साहाय्याने काढू शकता. त्यावरती स्वास्तिक काढलं की त्यानंतर तुम्हाला अक्षदा म्हणजेच अखंड तांदूळ, कुठेही तुटलेले नको, कुठेही फुटलेले नको, असे 108 तांदूळ तुम्हाला मोजून घ्यायचे आहे. असे 108 तांदूळ घेतले की त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर तिथे बसल्यानंतर त्या तांदूळ जे आपण स्वास्तिक काढलेलं आहे तर त्या स्वास्तिकवरती एक तांदळाचा दाणा घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला ओम गम गणपते नमः म्हणायचं. पहिला तांदळाचा दाणा त्या स्वास्तिकवरती ठेवायचा. दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, ओम गम गणपते म्हणायचं, त्या स्वास्तिकवरती ठेवायचा. असं तुम्हाला 108 वेळेस करायचं आहे. आता म्हणजे एक माळ हातामध्ये घेऊन सुद्धा तुम्ही करू शकता. तांदळाचे दाणे एखाद्या प्लेटमध्ये ठेवा आणि माळ एका हातात धरायची, एका हाताने तांदळाचा दाणा त्या स्वास्तिकवरती अर्पण करायचा. असं 108 वेळेस करायचं. 108 वेळेस झालं की त्यानंतर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, तुमच्या घरामध्ये पैशांच्या अडचणी असू द्या किंवा जी काही तुमची इच्छा असेल. आता मुलं जर अभ्यासामध्ये चांगले नसेल तर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की मुलांची जी परिस्थिती आहे त्यांच्या अभ्यासात, व्यवसायात, नोकरीत, शिक्षणात त्यांची प्रगती होऊ द्या, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. प्रार्थना झाली, तुमच्या मनातली इच्छा व्यक्त झाली की त्यानंतर तुम्हाला ते तांदूळ तिथेच ठेवायचे आहे. उद्याचा दिवस म्हणजे संकष्टी चतुर्थीचा पूर्ण दिवसभर आणि रात्रभर ते तांदूळ तिथेच ठेवायचे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच कधी सोमवारच्या दिवशी तुम्हाला हे पान आणि हे जे तांदूळ आहे तर ते एका लाल कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि त्यानंतर ते तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचं आहे. तुमच्या जवळ म्हणजे तुम्ही तुमच्या पर्समध्ये, पाकिटात ठेवू शकता. आता मुलांसाठी केलेलं असेल तर मुलांची बॅग वगैरे असते स्कूलची, त्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. मोठे मुलं असेल, नोकरीसाठी प्रयत्न करत असेल तर त्यांच्या पॉकेटमध्ये तुम्ही ठेवू शकता. म्हणजे तुम्ही जी काही इच्छा व्यक्त केलेली आहे तर त्या संदर्भात तुम्ही जो उपाय केलेला आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला हे जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. यामध्ये गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो. मुळात यामुळे आपल्यावरती कोणतं संकट येत नाही, त्याचबरोबर जे विघ्न आहे घरामध्ये तर ते सुद्धा दूर होत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.